नमस्कार, मी सौ सविता रवींद्र पाटील. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार सन्मानित केल्याबद्दल मी कवलापूर ग्रामपंचायतीचं मनापासून धन्यवाद मानते. शिवकन्या संघटना कवलापूर या अंतर्गत जे काही उपक्रम झालेले आहेत त्याबद्दल मी थोडक्यात सांगते. नुकताच झालेलं शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर, मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, मुलींना स्वसंरक्षणाचे धडे मिळावेत यासाठी आपण शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिर घेतलं होतं. यामध्ये तलवारबाजी असो, लाठीकाठी, दांडपट्टा, मानवी मनोरे असतील, लेझिम इत्यादी प्रकारचे बरेच खेळ शिकवण्यात आलेले. याशिवाय मुलांसाठी किल्ला स्पर्धा, मावळा शिवरायांच्या स्पर्धा, पोवाडा स्पर्धा, प्रश्नमंजुषा, भाषण इत्यादी स्पर्धांचे आयोजनही केलेले होते. मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिकचं सादरीकरण केलेलं होतं बक्षीस समारंभाच्या वेळी. यानंतर मुलांसाठी बालदिन विशेष कार्यक्रमही होतात. आई आणि मुलांचे नाते दृढ व्हावे यासाठी आईंचे पाद्यपूजनचे आयोजन केलेले. या व्यतिरिक्त प्रत्येक कार्यक्रमामध्ये मुलांना मार्गदर्शन व्हावे यासाठी काही तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनही मार्गदर्शनचेही आयोजन केलेले असते. घरातून व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी कवलापूर उद्योजिका म्हणून आपण एक त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान केलेला होता आणि त्यामार्फत त्यांचा बिझनेस आपण ज्या काही घरातून करतात त्यांचा बिझनेस आपण बऱ्याच लोकांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि पुरस्कार झाल्यानंतर त्या सर्वांच्या आपण मुलाखतीही घेतलेल्या आहेत ते आणि ते जे आपलं शिवकन्या संघटनेचं चॅनेल आहे, यूट्यूब चॅनल, त्यावरती आपण त्यांच्या सर्व मुलाखती प्रसिद्ध केलेल्या आहेत. यानंतर महिलांसाठी सुद्धा आपण एक दिवसीय लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, रायफल शूटिंग चे शिबिरचं आयोजन केलेलं आहे. महिला दिनानिमित्त आरोग्य, व्यवसाय आणि पोलीस पोलीस क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनचेही आपण आयोजन केलेले. महिलांसाठी आपण एक दिवसीय शाळेचे आयोजन केलेले होते. यानंतर वेगवेगळ्या स्पर्धेंच्या माध्यमातून आपण महिलांना व्यक्त होण्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो. घरगुती गौरी सजावट असतील, गणपती सजावट असतील किंवा रांगोळी स्पर्धा असतील, यामार्फत आपण महिलांना वेगवेगळ्या माध्यमातून प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. तर हा जर हा जो काही पुरस्कार मिळालेला आहे तर यासाठी मी एकटी म्हणजे एकटीचा पुरस्कार नाही आहे, तर यासोबत शिवकन्या संघटना ग्रुपमध्ये ज्या काही सर्व सदस्य आहेत त्या सर्व सदस्या, क्रांती संघटनेच्या सर्व महिला आणि जवळपास दोन हजार एकवीसपासून जे काही आम्ही उपक्रम करतोय त्या उपक्रमामध्ये सहभागी असलेल्या सर्व महिला, मुले, मुली आणि जे काही आपले बंधूही सामील असतात काही कार्यक्रमामध्ये, तर त्या सर्वांचा हा पुरस्कार आहे. सर्वांच्या वतीनं मी हा पुरस्कार स्वीकारत आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि परत एकदा कवलापूर ग्रामपंचायतीचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.